नमस्कार. माय मराठी समूह प्रस्तुत DeepSharan channel आयोजित भाव माझ्या मनातला स्पर्धेत मी सौ दीपा गुरुराज मिर्जी माझे स्वलिखित पद्य सादर करीत आहे. आईचे संस्कार. आईच्या मांडीवर आम्हाला कौतुकाची नीज मिळाली. आईच्या मांडीवर आम्हाला कौतुकाची नीज मिळाली. तिच्या संस्कारामुळेच आमच्या खोडकरपणाला शिस्तीची बूज मिळाली. अहो, तिच्या संस्कारामुळे आमच्या खोडकरपणाला शिस्तीची बूज मिळाली. सुंदर आई प्रेमळ आई ही अमुची आई. सुंदर आई प्रेमळ आई ही आमची आई. नाव आहे आई प्रसन्न मंगल प्रेमळ माता, मूर्तिमंत ही करुणा, ममता दया क्षमा शांतीची पावन ही मूर्ती. अहो, तिच्या भावपूर्ण नेत्रातच आम्ही करड्या रागीट नजरा पाहिल्या. अहो, तिच्या भावपूर्ण नेत्रातच आम्ही करड्या रागीट नजरा पाहिल्या आणि त्याच डोळ्यातून पाझरणारा स्निग्ध जिव्हाळा पाहिला. आणि त्याच डोळ्यातून पाझरणारा स्निग्ध जिव्हाळा पाहिला. कान्हा समजून यशोदा कुरवाळीत जी राही. कान्हा समजून यशोदा कुरवाळीत जी राही. किती आपत्ती आल्या तरीही कधी न ती खिन्न होई. कितीही आपत्ती आल्या तरी ती कधी खिन्न न होई. तिच्या विविध पदार्थाची चव आम्ही चाखली. कधी कधी खूप सुंदर जेवण ती बनवायची. तिच्या विविध पदार्थाची चव आम्ही चाखली. तिच्या हृदयस्पर्शी बोलण्यातून आपुलकीची हो नाती बहरली. तिच्या हृदयस्पर्शी बोलण्यातून आपुलकीची नाती बहरली. प्रेमसिंधू करुणासागर रूपे किती तो तिची. प्रेमसिंधुनी करुणासागर रूपे किती ती हो तिची. कुटुंब आपले सुखी ठेवण्या वादळे झेलीत राही. कुटुंब आपले सुखे ठेवण्या वादळे झेलीत राही. तिचे मार्गदर्शनही उत्कृष्ट बरं का. तिच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखालीच आम्ही आमची स्वप्ने रेखाटली. तिच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखालीच आम्ही आमची स्वप्ने रेखाटली आणि आमच्या नकळत त्यावर इंद्रधनुष्य हो उतरली. आणि आमच्या नकळत त्यावर इंद्रधनुष्य हो उतरली. भविष्यात आमच्या उत्तुंग स्वप्नाची भरारी. भविष्यात हो आमच्या उत्तुंग स्वप्नाची भरारी. सार आसमंत व्यापून टाकतील. विस्मरण कधीच होणार नाही त्या मातेच्या संस्काराचे, मूल्याचे आणि भरभरून दिलेल्या आशीर्वादाचे.
अशी ही आदर्श माता ती हो माझी आई. अशी ही आदर्श माता ती हो माझी आई. आदर्शासह मांगल्याचा दीपस्तंभ जी होई. आदर्शासह मांगल्याचा दीपस्तंभ जी होई. नंदनवन संसारी फुलवण्या रंग रंगुनी जाई. नंदनवन संसारी फुलवण्या रंग रंगुनी जाई. जीवन आपले ऊन सावली तसेच समजून देई. वंदनीय ती मातृदेवता तिचे नाव आई. वंदनीय ती मातृदेवता तिचे नाव आई. वंदनीय ती मातृदेवता तिचे नाव आई.